आम्ही काय झालं सर, या ट्रेनिंगमध्ये असं झालं की प्रत्येकाला उत्स्फूर्तपणे बोलण्याची संधी मिळाली आणि जे गप्प गप्प होते ते पण इथे येऊन बोलायला लागले. आता ह्या ट्रेनिंगचा खरा उद्देश मला असं वाटतं की मानव नैसर्गिक आपत्तींना थांबवू शकत नाही, परंतु त्याची दाहकता कमी करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय आपण करू शकतो आणि त्या प्रतिबंधात्मक उपायाचा एक भाग म्हणून हे प्रशिक्षण आहे असं मला वाटतं. आता हे प्रशिक्षण घेत असताना सर पहिल्या दिवशी मला उशीर झाला, सरही मला बोलले, परंतु त्या दिवशी जर मी तुमच्याशी बोलले असते तर कदाचित माझा वेळ आणखी वायाला गेला असता. तर मी आत्ता त्याचं उत्तर देते की मला उशीर का झाला. कारण असं होतं की हे प्रशिक्षणासाठी सरपंच पण प्रशिक्षणाला जात होते, परंतु सरपंचांमध्ये अतिशय निराशा होती की सरपंच ह्या प्रशिक्षणाला जात नाहीये. माझ्या चारही गावचे सरपंच असे होते की त्यांना 4 वेळेस फोन करून ते काही प्रशिक्षणाला जात नव्हते. तर हा प्रशिक्षणाचा शेवटचा टप्पा आहे असं करून मी आदल्या दिवशी प्रत्येक सरपंचांना पत्र देऊन आले, त्यांची पोच घेऊन आले. पण एका ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला की त्या ठिकाणी सरपंच हे म्हणजे रोटेशनप्रमाणे सरपंचांनी राजीनामा दिलेला होता. तर तिथे कोणाला पाठवायचं, तर रीतसर उपसरपंचांना पाठवायचं, परंतु त्या मित्रा संस्था जी आहे तिथे उपसरपंच घेत नव्हते. मग ग्रामसेवक मॅडमना फोन केला आणि त्यांना सांगितलं की ह्यांचा कार्यभार या ग्रामपंचायतचा उपसरपंच पाहत आहे, त्यांना तसं पत्र द्या आणि उपसरपंचांना तिथं बसू द्या. मग हरीश जाधव सरांनाही ती कल्पना दिली आणि त्यांनी तिथे बसू दिलं. आता माझ्या ज्या काही सरपंच होत्या त्या लेडीज होत्या, त्या काही यायला तयार नव्हत्या. म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून, म्हणजे रात्री पण फोन केले, पण सकाळी 7 वाजल्यापासून त्यांना माझे कंटिन्यू फोन होते की मॅडम तुम्ही आल्यात का, कुठपर्यंत आले. एक मॅडम म्हणे मला सोबत कुणीच नाही, मी येणार नाहीये. मग दुसऱ्या मॅडम आहेत, दुसऱ्या गावच्या आहेत, दुसऱ्या असिस्टंट मॅडमला फोन केला, दुसऱ्या लेडीज त्यांच्याशी कॉर्डिनेट करून दिली, त्यांना स्टँडवरती त्या मॅडमांनी फोन केला आणि मग ज्या नव्हत्या येणार त्या सुद्धा सरपंच त्या प्रशिक्षणाला पोहोचल्या आणि ह्या घाई गडबडीमध्ये मलाही प्रशिक्षणाला उशीर झाला. आता मला याची खात्री होती की मी प्रशिक्षण घेणारच आहे, परंतु माझ्यासोबत माझ्या सरपंचांनी सुद्धा प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याच ठिकाणी माझा पहिला टप्पा हा यशस्वी झाला असं मला वाटतं. की जे आपल्याला लोकसहभाग याच्यामध्ये घ्यायचा आहे तर तो टप्पा म्हणजे ज्या गोष्टी न घडणाऱ्या आहेत त्या घडून घेण्यासाठी मी त्या दृष्टीने प्रयत्न केले. इथे आल्यानंतर प्रशिक्षण अतिशय चांगलं वाटलं, प्रशिक्षणही खूप छान झालं. आणि ह्या प्रशिक्षणामध्ये आम्हा सर्व कृषी सहाय्यकांना सुरुवातीला मनामध्ये अशी शंका होती की हे एवढे आराखडे तयार करायचं, ते एवढं हे करायचं, नेहमीप्रमाणे सगळा डोलारा मात्र कृषी सहाय्यकांच्या डोक्यावरती आहे असं एकंदरीत भावना होती. आताही आहे, परंतु त्याच्यामध्ये ती बदल असा झालेला आहे की हे आपण करू शकतो. जे मित्र पाणी फाउंडेशनचे जे सर होते, मॅडम होत्या, त्यांनी हे आपण का करायचं की पाणी फाउंडेशनमध्ये वॉटर कप स्पर्धेमध्ये ज्यावेळेस त्या लोकांनी भाग घेतला, काही लोक असे होते की ते स्वतः खारीचा वाटा उचलत होते आणि त्यांनी आपणही आपला एक खारीचा वाटा आहे असं समजून आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे झोकून दिलं तर निश्चितपणे आमचे कृषी सहाय्यक बंधू भगिनी अतिशय उत्कृष्टरित्या याच्यामध्ये काम करू शकणार आहे, अशी मी साहेबांना या ट्रेनिंगच्या माध्यमातून ग्वाही देते आणि माझे मनोगत थांबवते. धन्यवाद.